टॅक्स यासारख्या स्वायत्त यंत्रणा नको तिथे नको तितक्या आणि नको त्या माणसाच्या मागे लावून स्वयंघोषित महाशक्तीचा महाराष्ट्रात लोकसभेत अत्यंत मोठा पराभव झाला. हा पराभव इतका मोठा होता की मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन म्हणणारे मी राजीनामा देतो मी राजीनामा देतो असं म्हणू लागले. एवढा मोठा पराभव होता. आता एवढा मोठा पराभव झाल्यानंतर निर्भया पथकातील महिला सुरक्षेसाठी वापरल्या जाणाऱ्या गाड्या आमदार खासदारांच्या सुरक्षेसाठी वापरणारे, महिला खासदारांप्रती अपशब्द काढून सुद्धा त्यांचं समर्थन त्यांना पाठीशी घेणारे, किंवा मग एका महिला प्रकरणात अटकलेल्या एका मंत्र्यांनी राजीनामा द्यावा यासाठी अगणित पत्रकार परिषदा घेऊन त्यांचा राजीनामा घेतल्यानंतर त्यांच्याच भाषेत सांगायचं तर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांना अचानक महाराष्ट्रातल्या बहिणी लाडक्या बहिणी वाटू लागल्या. आता शेवटच्या अधिवेशनातच असं का वाटलं असेल हे न कळण्या इतपत शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पवार साहेब तुमच्या बहिणी दूधखुळ्या नाही. महाराष्ट्रातल्या महिला तुम्हाला लाडक्या बहिणी वाटाव्या यासाठी पूर्वी अधिवेशनं झाली नाहीत का? किंवा लाडका भाऊ तुम्हाला महाराष्ट्रातले पुरुष वाटावे यासाठी मागच्या वर्षी आषाढी एकादशी झाली नव्हती का? पण हो, मागच्या वर्षी किंवा याआधी लोकसभेचे इलेक्शन मात्र झाले नव्हते, हे आम्ही समजू शकतो. अहो, शेवटच्या अधिवेशनात आश्वासनं गाजरं कोणीही देऊ शकतं आणि आश्वासनं देऊन पंधराशे रुपये आम्ही महिलांच्या खात्यावर देऊ असं कोणीही सांगू शकतं, पण पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांना दोन लाखांची सरसकट कर्जमाफी करायला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर सन्माननीय उद्धव साहेबच असावे लागतात हे मात्र पुन्हा एकदा अधोरेखित झालं. महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेत मतदान स्वरूपात आपल्या नखाचा योग्य वापर केला म्हणून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे नख महाराष्ट्रात आणावे लागले की काय, हे हा प्रश्न महाराष्ट्राला गेल्या बऱ्याच दिवसापासून भेडसावतोय. पण असो, शेवटचं अधिवेशन झाल्यानंतर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे नख आणतायत, पण पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर किल्ले रायगडाच्या संवर्धनासाठी कोट्यावधींचा निधी सन्माननीय उद्धव साहेबांनी मंजूर केला होता. तुमच्यात आणि आमच्या उद्धव साहेबांमध्ये फरक आहे. माझ्या आईला लाडकी बहीण म्हटल्यामुळे तुम्हाला मामा म्हणावं की माझ्या घरातल्या म-, पुरुष मंडळींना भाऊ म्हटल्यामुळे तुम्हाला काका म्हणावं, हा संभ्रम जरी तुम्ही निर्माण केला असला तरी महाराष्ट्राच्या भविष्यात, इतिहासात तुमचं नाव गद्दार म्हणूनच लिहिलं जाईल हे मात्र खरं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.